शेतकरी मित्रांनो, तुम्हाला भुईमुग पिकाची लागवड करायची, पेरणी करायची. काही शेतकऱ्यांनी आधीच भुईमुगाची लागवड पेरणी केली असेल, पण आजचे व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा, कारण अशी माहिती तुम्हाला कुठेच मिळणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण भुईमुग लागवड ते काढणी ए टू झेड माहिती पाहून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त आपण पाच महत्त्वाचे पॉईंट्स पाहणार आहोत. कोणते? पहिला महत्त्वाचा पॉईंट, भुईमुगाची लागवड पेरणी करतेवेळी खत व्यवस्थापन, लागवडीच्या आधी आंतरमशागत करतेवेळी खत व्यवस्थापन, लागवड झाल्यानंतर भुईमुगाचा उतार होतो, उतार झाल्यानंतर काही खतं औषधं, त्याच्यानंतर भुईमुग पिकाला महत्त्वाचं म्हणजे कीड रोग समस्या, पांढरी माशी, मररोग होणे यावर नियंत्रण मिळवणे, भुईमुग पिकाला तणनाशक फवारणी कोणती करायची, कधी करायची, तणनाशक फवारणी झा करून झाल्यानंतर भुईमुग पिकाला दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन, आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस तुमच्या भुईमुग पिकाला आर्या ठोकणार आहेत तर ह्या आर्या ठोकल्यानंतर भुईमुगाच्या शेंगा जास्त प्रमाणे लागल्या पाहिजे आणि पुढे जाऊन या शेंगांची साईज फुगवण जास्त प्रमाणे झाली पाहिजे आणि एकंदरीतच भुईमुगाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळालं पाहिजे. या संपूर्ण माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. भुईमुग पिकाची लागवड आपण बाराही महिने करतो, उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात. तर ही लागवड करतेवेळी आपल्याला ज्यावेळेस भुईमुगाची लागवड करायची, पेरणी करायची, त्याच्या आधी आंतरमशागत आंतरमशागत करतेवेळी आपल्याला वावर फणून घ्या, कल्टिवेटर मारा किंवा नांगरून घ्या. हे झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पहिल्यांदा कुजलेलं शेणखत टाकायचं आहे. कुजलेलं शेणखत टाकल्यानंतर आपल्याला दाट रोटर मारायचा आहे. मग तुम्हाला भुईमुगाची लागवड हाताने करायची, पेरणी करायची, बैलांच्या साहाय्याने करायची, कशी करू शकता. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला भुईमुग लागवडीच्या आधी खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापन करतेवेळी आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदारमध्ये घ्या किंवा पावडरमध्ये घ्या, हे यामध्ये टाका. त्याच्यानंतर भुईमुगाची लागवड करा. आता भुईमुगाची लागवड करतेवेळी बियाणं प्रत्येक सीझन वाईज वेगवेगळ्या प्रकारचं आहे. उन्हाळ्यात लागवड करत असाल कस्तुरी एकशे आठ, बॉम्बे सुपरचं घेऊ शकता किंवा तुमच्या जवळील जे शेतकरी आहेत तर यांच्याकडनं घरगुती बियाणं घेऊ शकता. लाल पंढरपुरी घेऊ शकता, दोन दाण्याचं घेऊ शकता, तीन दाण्याचं घेऊ शकता. अशा पद्धतीने बियाणं घ्या, याची लागवड करा, पेरणी करा. पण लागवडीच्या आधी आपल्याला यामध्ये ह्या बियाण्याला साध्यातलं साधं बुरशीनाशक चोळायचे, जैविक घ्या किंवा रासायनिक घ्या. आता हे झालं, त्याच्यानंतर भुईमुग पिकाची आपण लागवड पेरणी केली, ताबडतोब पाणी द्यायचं.
पाणी दिल्यानंतर जोपर्यंत भुईमुग आपला उतरून येत नाही तोपर्यंत आठ दिवसातून दोनच वेळा फक्त आपल्याला याला पाणी देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हे पाणी दोन वेळा का द्यायचं आहे, तर पहिलं पाणी दिल्यानंतर दुसरं पाणी चौथ्या दिवशी किंवा सहाव्या दिवशी द्या. त्याच्यानंतर पूर्णपणे वावर उकलून द्यायचं आहे. उकलून दिल्यानंतर आपल्याला भुईमुग उतरून आलेला दिसणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस भुईमुग पीक आपलं बरोबर पंधरा ते एकवीस आणि बावीस दिवसांच्या दरम्यान त्यावेळेस आपल्याला भुईमुग पिकाला तणनाशक फवारणी करायची आहे. तणनाशक फवारणी करते वेळी आपल्याला कोणतं तणनाशक घ्यायचं आहे, आयरिस घ्या किंवा फिजिफ्लेक्स घ्या, प्रति पंपासाठी चाळीस मिली दोन्हीपैकी एक घ्या आणि याची फवारणी करा. ओल्या जमिनीमध्ये फवारणी करत असाल कुठल्याही प्रकारचं तण तुम्हाला भुईमुगात दिसणार नाही. आता सर्वात महत्त्वाचं, भुईमुग पिकाला दुसऱ्या टप्प्यातील खत व्यवस्थापन कधी करायचं आहे, ज्यावेळेस तुमचा भुईमुग पस्तीस ते चाळीस दिवसाचा होईल त्या टायमाला आपल्याला दहा सव्वीस सव्वीस एन पी के या खताची मात्रा द्यायची. ज्यावेळेस तुमच्या भुईमुगाला आऱ्या लागतील ना, या जास्त प्रमाणे या खतामुळे लागलेले दिसतील, तुमचं झाड एकंदरीतच जास्त माजणार नाही, पण फुटवा जास्त प्रमाणे झाला तेवढ्याच आऱ्या जास्त प्रमाणे लागणार आणि जेवढ्या आऱ्या खाली जमिनीमध्ये ठोकल्या जातील तेवढंच तुमच्या शेंगांचं उत्पादन वाढेल. शेंगांमध्ये जे दाणे तर हे दाणे भरण्याचं काम देखील हे खत करण्याचं काम करतं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे भुईमुग पिकावर येणारे रोग. महत्त्वाचा एक रोग तुम्हाला सांगायचा झाला तर या ठिकाणी पाहू शकताय एका झाडाची मर झालेली दिसते. एवढ्या दिवस म्हणजे साधारणपणे आता दीड दोन महिन्याचा भुईमुग होत आलेला आहे, इथं ही मर झालेली का दिसते तर लक्षात घ्या, आपल्या जमिनीमध्ये बुरशी असेल, हुमणी असेल किंवा बुरशी असेल यांचा अटॅक जास्त प्रमाणे होतो. यामुळं एक नॉर्मली एक टक्काच आपल्या जमिनीमध्ये ह्या भुईमुगाचं एक झाड मरतं. तर मग याच्यासाठी काय करायचे, बाकीच्या झाडांची मर रोखण्यासाठी जमिनीमधून एलिट हे बुरशीनाशक सोडून द्यायचे किंवा तुम्ही क्लोरो जरी दिलं तर ह्या क्लोरोमुळे देखील जी हुमणी असेल त्या मरतील आणि एलिटमुळे देखील इतर बुरशा मरायचं जास्त प्रमाणे काम होतं. त्यामुळे निश्चितच ही रोग हा थांबणार आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे भुईमुग पिकाला आपल्याला दिसते तर ती पांढरी माशी जास्त प्रमाणे दिसते, काळा मावा हा जास्त प्रमाणे दिसतो. याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला फक्त रोगार आणि नीम ऑइल याचीच फवारणी करणं गरजेचं आहे. ही जर फवारणी करत असाल नंबर एक तुम्हाला तुमच्या भुईमुगामध्ये कोणतीही प्रकारची कीड रोग समस्या जाणवणार नाही, अळीची देखील समस्या जाणवणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या भुईमुग पिकाला आऱ्या लागणार आहेत, या आऱ्या जमिनीमध्ये ठोकणार आहे आणि शेंगा लागण्याचं काम होणार आहे. तर या शेंगा फुगल्या पाहिजे, शेंगदाणे जास्त प्रमाणे यामध्ये फुगले पाहिजे. याच्यासाठी खत व्यवस्थापन कोणतं करायचे, फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त ग्रेडचा वापर करायचा. कसा, तुम्ही झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर करू शकताय, झिरो साठ वीस या खताचा वापर करू शकताय, बेचाळीस सत्तेचाळीस या देखील खताचा वापर करू शकताय. त्याचबरोबर ही खतं सोडून आल्यानंतर तुम्हाला पोटॅशियम सोनाईट हे देखील खत सोडायचे. आता ही खतं किती सोडायचे? बावन्न चौतीस घेत असाल प्रति एकरासाठी चार ते पाच किलो, पोटॅशियम सोनाईट घेत असाल प्रति एकरासाठी पाच किलो. याप्रमाणे ही खतं सोडायची आहेत, पण वेगवेगळ्या फॉर्ममध्ये वेगवेगळ्या दिवसांमध्ये सोडणं गरजेचं आहे. जेणेकरून काय होणार आहे, तुमच्या शेंगा जास्त प्रमाणे फुगणार आहे. जिथं तुम्हाला पाच पोती होणार आहे तर तिथं निश्चितच आठ पोती व्हायला जास्त प्रमाणे मदत होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये तुमच्या शेतामध्ये भुईमुग असेल किंवा नसेल, तुम्हाला भुईमुग पिकाची पेरणी करायची किंवा नंतर न करायची, काहींनी केली असेल तरी त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आणि योग्य सल्ला आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात कोणत्याही ऋतूमध्ये, हंगामामध्ये भुईमुगाची लागवड पेरणी करायची तर हेच महत्त्वाची माहिती आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. त्यामुळे ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुमच्याही शेतामध्ये भुईमुग असेल तर हा किती दिवसात झालेला आहे, कोणत्या प्रकारचा भुईमुग आहे, कोणतं बियाणं वापरलं आहे, किती दिवसात झाला आहे, कोणतं खत टाकलं आहे, कशा पद्धतीने नियोजन आहे, ही कमेंट्स नक्की करा. तुम्हाला काय अडचण आहे ही देखील कमेंट्स करायला आम्हाला अजिबात विसरायचं नाही. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल हे दाबायचे. हे दाबल्यानंतर काय होणार आहे, ही व्हिडिओ शेअर होणार आहे. कुठं? तुमच्या मित्र नातेवाईक मंडळीकडे, व्हॉट्सअप ग्रुपवर, शेतीविषयक ग्रुपवर ही जास्त प्रमाणे पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.